दादा, आता तुम्ही दोन दिवसामध्ये रस्ता रोको आंदोलन करत आहात जेऊर ते कुगाव रस्त्यासंदर्भात, काय सांगाल याविषयी?
अ, जेऊर ते कुगाव ह्या रस्त्याविषयी अ, अनेक त्या पंचकृषीतले लोक माझ्यापाशी आले होते. अनेक वेळेस त्यांनी अ, ह्या विषयावरती मुद्दा उचलण्याचं गरजेचं आहे असं मला सांगितलं होतं. मग हा विषय बऱ्याच दिवस आम्ही अ, पुढे ढकलत आणला, आज उद्या होईल म्हणून, पण अद्याप रस्ता झाला नव्हता. मग अ, त्या भागातले आमचे सर्व ज्येष्ठ अ, नागरिक असतील, मित्र असतील, नेते असतील, ह्यांनी माझ्याशी चर्चा केली. मग मी म्हणलं की तुम्ही तारीख ठरवा, मी तुमच्यासोबत तिथे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के असेल.
अ, जे आपण आंदोलन करणार आहात ह्या कसं राजकीय असेल का सर्वपक्षीय असणार आहे?
नाही, हे बघा, रस्त्याचा हा प्रश्न कधीच राजकीय नसतो. हे भाग सोडा की आम्ही राजकीय काम करत असतो म्हणून लोकांना तो राजकीय विषय वाचतो. पण अ, माझ्याविषयी एक अशी छबी की मी कोणतंही काम करत असताना शुद्ध अंतःकरणाने करतो, म्हणून ह्याच्यात कोणताच राजकीय हेतू नाही आहे. शेवटी लोकांना रस्ता देणे हे गरजेचं आहे आणि जेव्हा तो रस्ता होईल तर त्याच्यावर सर्व गटाचे, सर्व समाजाचे आणि सर्व पक्षाचे लोक जाणार आहेत. म्हणून हा विषय जो आहे हा लोकांचा भावनिक विषय आहे तो रस्त्याचा, ह्याच्यावर आपण सर्वांनी विचार केला पाहिजे.
अ, याआधी जेऊर ते कुगावपर्यंतचा जो रस्ता आहे याआधी कधी झाला होता आणि यानंतर मग त्यानंतर झाल्यापासून आतापर्यंत त्या रस्त्याकडे कोणी रस्त्याला कोणी वालीच मिळालेलं नाही, काय सांगाल याविषयी?
अ, खरं पाहता तर माझा राजकीय सुरुवात ही दोन हजार अठराला झालेली, म्हणून मला खूप पास्ट माहीत नाही. पण अ, बऱ्याच अ, जाणकार लोकांकडनं आणि जुन्या लोकांकडनं मी ह्याची माहिती घेतली तर हा रस्ता दोन हजार साली सॉरी दोन हजार चार साली आदरणीय जयवंतराव जगताप साहेब जेव्हा आमदार होते त्या टायमाला हा रस्ता झालेला होता. त्याच्यानंतर ह्या रस्त्याकडे कुणी अ, ल खूप लक्ष दिलं नाही. अ, थोडीच महागाड माहिती घेत असताना मला एवढंही लक्षात आलं होतं की अ, आदरणीय अ, माजी आमदार नारायणआबा पाटील हे सुद्धा जेव्हा आमदार होते अनेक लोक त्यांच्याकडे गेले, सर्व पक्षाचे गटाचे लोक त्यांच्याकडे गेले होते ह्या रस्त्याच्या विषयावरनं. त्या टायमाला त्यांच्याकडनं पण त्या रस्त्याचं आश्वासन पूर्ण करण्यात आलं नाही. परिणामी दोन हजार एकोणीसच्या विधानसभाच्या इलेक्शनला त्यांनाही ह्या विषयाचं अ, भोगायला लागलं, त्यांना मतं खूप कमी पडले. आणि संजय मामा शिंदेने ह्या रस्त्याचं आश्वासन दिलं होतं. मला जशी माहिती कळली की लोकसभेच्या इलेक्शनच्या टायमामध्ये प्रचाराच्या टायमाला रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा अ, अ, संजय मामा शिंदे असतील, ह्या दोघांना लोकांनी थांबवलं होतं, विषय दिला होता. म- संजय मामाने आणि खासदारांनी, माझ्या खासदारांनी अ, आश्वासन दिलं होतं की एक तारखेपासून हा विषय अ, सुरुवात होईल, रस्त्याला सुरुवात होईल, पण अद्याप ते झालं नाही. त्याच्यामुळे आंदोलन खरं पुकारण्यात आलेलं आहे.
अ, त्या ठिकाणची नेमकी गंभीर समस्या कोणकोणत्या आहेत आणि काय सांगतात?
एक अ, गावाला रस्ता नसणं हे खूप मोठी गंभीर समस्या आहे. मला वाटतं की त्याच्यात असं कुठलं अ, कारण सांगणं किंवा कोणता पण एक मुद्दा असणं ह्याला मला नाही वाटत की एवढं महत्त्व असला पाहिजे. पण महत्त्वाचा विषय म्हणला तर सगळ्यात माझ्या दृष्टीने जर पाहिलं तर त्या भागात जाण्यासाठी लोकांना अत्यंत उशीर होतो. एक अ, राजकीय जीवनामध्ये मी काम करत असताना किंवा सामाजिक जीवनात काम करत असताना अनेक वेळेस मला त्या भागात जायचा एक प्रसंग येतो, पण इतका उशीर होतो तिथं जाण्यासाठी. तिथले मेडिकल सप्लिमेंट्स असतील लोकांना पोहोचवणे किंवा मेडिकल सुखसुविधा असतील, शेतकऱ्यांचे वाहतूक असतील, कोणते जड वाहतूक असतील, तर लोकांना त्या गोष्टीमध्ये होतं. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा विषय आपण गांभीर्याने बघितला पाहिजे. पर्यायमार्ग जेऊरमध्ये चांगल्या शिक्षण संस्था आहेत मोठ्या, तिथंसुद्धा विद्यार्थ्यांना येताना पर्यायमार्ग आजूबाजूच्या शिक्षण संस्थेत जाऊन आपलं शिक्षण कसं बसं पूर्ण करायला लागतं.
अ, या आंदोलनाच्याच अनुषंगाने आता आपल्यासोबत या ठिकाणी दादासाहेब लबडे आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार दादासाहेब, शेटफळचे आपण रहिवासी आहात, त्या ठिकाणचा रस्ता म्हणजे योग्य प्रकारचा नाही आहे, काय सांगाल?
गेले वीस वर्ष झालं शेटफळ जेऊर रस्ता, त्याच्यावरती कधीतरी मुरूम किंवा काहीतरी असं किरकोळ काम करण्यात आलं, चांगल्या पद्धतीने रस्ता झालेला नाही. आणि शेटफळ ते चिखलठाण हा पण पू रस्ता अरुंद आहे. कितीतरी वेळा आम्ही अशी मागणी केली की हा रस्ता रुंदीकरण करून व्हावा, पण तसं काय आत्तासुद्धा आत्ताच्या प्लॅनिंगमध्ये सुद्धा तसं झालेलं नाही असं एकंदरीत कळतं आहे.
अ, मध्यंतरी विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांचं रस्त्यासंदर्भात मंजुरीचं पत्र सुद्धा व्हायरल होत होतं, मग अ, अद्याप अद्याप तरी रस्त्याला रस्त्याचं कामकाज सुरू नाही झालेलं.
गेले वर्ष झालं आम्ही मंजुरी आली मंजुरी आली असं ऐकतो आहे, पण एकंदरीत तसं पाहिलं तर त्याचं कुठंही अजून प कामाला सुरुवात आहे किंवा काय असं काय कधी वाटलेलं नाही. त्यामुळे त्या भागातल्या शेटफळ असेल, केडगाव असेल, पोपळज असेल, कुगाव असेल, चिखलठाण असेल, के अशा प्रत्येक गावातल्या वयस्कर माणसांना पाठीची दुखणी तर चालू झालीत की फास्ट दवाखान्यात जाणं होत नाही, फास्ट जे एखादी गाडी पकडायची म्हटलं रेल्वे वगैरे तरी तिथं जाणं होत नाही, शक्य होत नाही. असं रस्त्याला गुडघे एवढेले खड्डे पडलेले त्या रस्त्याला सगळे. आणि बाहेरचे पाहुणे वगैरे जर आले तर ह्या रस्त्याला कोण कोण आहे का नाही वाली असं आम्हाला सुद्धा म्हणजे आम्हाला लाज वाटते, इकडं कोण माणूस आहे का नाही बाबा काम करणारा. ही एक
राजकीय उदासीनता दिसून येते.
नाही, कितीतरी वेळा आम्ही ह्या गोष्टी बोलून दाखवल्या, पण ते काय त्यातनं पुढे यश आलेलं का अजूनपर्यंत दिसलेलं नाही.
अ, आता या ठिकाणी दुसरे हे काही अ, सदस्य आहेत. नमस्कार, आपलं नाव?
संदीप सरडे.
अ, चिखलठाणचा जर आता म प्रश्न पाहिला तर त्या ठिकाणी विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांचे अ, जे सरपंच, त्यांच्या गटाचे सरपंच ते त्याच गावचे होते. परत अ, बऱ्यापैकी अ, चिखलठाणकडच्या भागाकडचं एक करमाळा तालुक्याकडे कुठेतरी वर्चस्व सुद्धा राहिलेलं आहे, तरीसुद्धा तो दळणवळणासाठी तिकडचा भाग एवढा उपेक्षित का राहिलेला आहे?
आ, ह्या प्रश्न काकाला काकाला काका सुद्धा ह्या उपोषणाला येणार आहेत, रस्ता आंदोलनाला येणार आहेत. कारण ज्या टायमिंगला आम्ही दादांनी पत्र काढलं होतं आपलं मोर्चा, आम्ही मोर्चा म्हणून सोमवारी बावीस तारखेला, तर मला मी आम्ही बसलो होतो तेव्हा टायमाला काका आमच्या घरापाशी गाडी थांबून मला म्हणलं, बाबराव आंदोलन कवाय सांग, मी आंदोलनाला येणार आहे. म्हणजे काकाला सुद्धा वाटतंय ह्या रोडचं रोड हो काम हो, कारण आमच्या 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 भागात आमच्या केळीचं प्रमाण जास्त आहे. आता आमच्या केळी आमच्या इकडे केळी जास्त आहे. केळी यायचं म्हणलं तर व्यापारी आमचा रोड बघून येत नाहीत. एक दोन रुपये आम्हाला व्यापारी कमी करतात रेट, आमचा रस्ता खराब आहे बाबा तुमच्या इकडे नगं मानतात. आणि त्याच ऊसाचं पण आमच्याकडं वाहतूक जास्त आहे, ऊसाचं प्रमाण जास्त आहे. ऊसामुळं पण ऊसाच्या टरका हे जाताना असं ट्रॅक्टर लय वेळा पलटी झाल्यात ऊसाचं ही ती त्याचा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ऊसामुळे हे ऊसाची अडचण होती आम्हाला. आणि आता शाळेत मुलं जायतात, आता आम माझ्या घरापासून दोनशेच मीटर शाळा आहे. आता माझी दोन मुलं आहेत, तिथवर शाळेत जातो माझ्या मुलांचे असे कपडे भरत्यात, एवढंच रस्ता खराब होईल तिथवर रस्ता मोठी गंभीर प्रश्न आहे.
मध्यंतरी लोकसभेच्या वेळेस माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रस्ता दुरुस्ती संदर्भात त्यांची ज्यावेळेस गाडी अडवण्यात आली होती चिखलठाणमध्ये, त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होते की रस्ता हा लवकरात लवकर दुरुस्त होईल.
त्या टायमिंगला आम खासदार साहेब इलेक्शन टायमिंगला खासदार साहेबाच्या त्या सभेत टायमिंगला आम्ही सगळ्यांनी ह्यांच्या गाड्या अडवलं. साहेब काय म्हणलं होतं आम्हाला आचारसंहिता, संजय मामा पण होतं त्या टायमिंगला, तर संजय मामा म्हणलं होतं आचारसंहिता संपली की लगेच दुसऱ्या दिवशी काम चालू करतो. आता आचारसंहिता संपून दोन महिने झालं, आता विधानसभेची आचारसंहिता लागेल तरी अजून काय रस्त्याचं काम चालू केलं नाही त्यांनी.
विधानसभेत
त्यांनी काम चालू करावं असं विनंती. नाहीतर आम्ही सोमवारी बावीस तारखेला दा शंभूराजे जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे तिथं. तर माझी एकच सगळ्या ग्रामस्थ सगळ्या माणसाला एकच सांगण्याची विनंती, चिखलठाण झालं, कुगाव झालं, केडगाव झालं, शेटफळ, त्यांना सगळ्यांना एक सांग, गटतट सोडून सगळ्यांनी आंदोलनासाठी यावं अशी माझी विनंती सगळ्यांना. ह्याच्यात काय राजकीय नाही,
शंभूराजे जगताप यांचं आंदोलन पाहिलं. आता शंभूराजे जगताप यांना विचारलं की राजकीय आंदोलन आहे का किंवा कसं काय राजकीय चेहरा आहे का, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा सामाजिक प्रश्न आहे, कुठेतरी गावाचा प्रश्न आहे. मग राजकीय व्यक्तीला आपण सध्या आंदोलनामध्ये सक्रिय करून घेत आहे, कुठेतरी मग लोक लोक आपल्या आंदोलनाला साथ देतील का?
राजकीय नाही. आम्ही ह्याच्या दादांच्या आधी सगळ्या पुढाऱ्यांकडे जाऊन आलो, सगळ्यांनी आम्हाला कोणी काय साथ दिली नाही. आम्ही शेवटचा पर्याय म्हणून दादापाशी गेलो. ह्याच्यात राजकीय दादा का आधी मला आम्हाला म्हणलं तुमची साथ असली तर आपण करू असं म्हणलं आम्हाला दादा, म्हणून तर आम्ही बावीस तारखे करणार. ह्याच्या दादांच्या आधी आम्ही सगळ्या नेत्यांकडे गेलतो, त्यांच्याकडून आम्हाला काय प्रतिसाद मिळाला नाही.
साधारणतः आंदोलनासाठी किती लोक येतात?
ह्या आंदोलनाला आम्ही जास्तीत जास्त कशी माणसं येतात त्याचा प्रयत्न आम्ही करणार. म्हणजे सगळ्या माणसालाच ही या ही या रस्त्याची गरज आहे, त्यामुळे माणसं जास्तीत जास्त येणार आहेत आंदोलनासाठी. तर आकडा तसं काय सांगू शकत नाही, पण जास्तीत जास्त माणसाला व- ही या माणसालाच इच्छा येण्याची.
मी डॉक्टर श्रीकृष्ण जगताप आणि माझं पण असं वैयक्तिक मत आहे की चिखलठाण असेल, कुगाव असेल, केडगाव असेल, शेटफळ या गावातील लोकांनी धरणासाठी आपल्या अ, घराचा त्याग केला आहे, जमिनी गेल्यात आणि आता ह्यांना इतके वर्ष होऊन गेले तरी रस्त्याची सुविधा होत नसेल तर येथील म्हणजे हे खूपच म्हणजे अवघड विषय आहे. आणि लोक म्हणजे काय झालं पाहिजे की रस्ता लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आणि खासदारकीच्या टायमाला पण आश्वासन मिळालं होतं, पण त्याची काय पूर्तता झालेली दिसून येत नाही. त्यामुळं शंभूराजे बऱ्याच कार्यक्रमाला असेल, लग्न असेल, कोणी काही अडचण असेल तर ह्या भागात येतात. तर त्यांना असं जाणवलं की रस्ता खूपच खराब आहे आणि त्यांना आम्ही हा प्रश्न मांडला की तुम्हाला या आंदोलनात आमच्याबरोबर सहभागी व्हावं लागते. तर त्यांनी सांगितलं की आपण अ, कधी तयारी आहे, तुम्ही तसं नियोजन करा, मी त्या आंदोलनात अ, तुम्हाला पूर्ण पाठिंबा देतो.
पुनर्वसित गावांचा आता सद अद्याप तरी म्हणजे म्हणावा तितकासा विकास झालेला दिसून येत नाही उजनी धरणातील पुनर्वसित गावांचा, याविषयी काय सांगा?
आता धरणग्रस्त आहे, इथं इथल्या लोकांचं घर गेलं, जमिनी गेल्या, ते पुनर्वसित झाले, पण अ, त्यांना जे शैक्षणिक सोयी असतील, दवाखान्याच्या सोयी असतील किंवा रस्त्याची सोय असतील, हे प्राथमिक गरजाची त्यांची पूर्तता होणं हे खूपच गरजेचं आहे. आणि इथून पुढच्या काळात जर जेवढ्या जास्तीत जास्त समस्या इथल्या लोकांच्या दूर होण्यासाठी प्रशासनाने बी सहकार्य करावे अशी मी येथील पंचक्रोशीतील ग्रामस्थांतर्फे एक विनंती प्रशासनाला करतो.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते अ, चिखलठाण कुगाव अ, किंवा तिथल्या आस शेटफळ आसपासच्या गावातील हे सर्व नागरिक लोक होते. त्यांनी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी येत्या बावीस तारखेला सोमवारी अ, जेऊर येथे भव्य अशा रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्या अ, आता सध्या तरी हा प्रश्न किती लवकर प्रशासन सोडवण्यात यशस्वी होतोय किंवा या रस्त्या रस्त्यासाठी परत एकदा अशाच प्रकारे अ, कुठेतरी राजकीय अ, राजकीय अ, अनास्थेपायी हा रस्ता असाच परत एक परत एकदा विधानसभेच्या तोंडावर तसाच पडत पडून राहणार का, हे पाहणं आता गरजेचं आहे.